Good morning.
Good morning, teacher.
आले. आता आपण आपल्याजवळ इथे काय काय दिसत आहे? मणी, फुले,
मणी, गोटे, चमचे
चमच आहे का नाही? आता आपल्याकडे काही फुले आहेत, आहे का नाही?
हो.
हा, हे फुले मोज बरं रे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
9. हे गोटे मोज तू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हे मणी मोज आकांक्षा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा. आता हे किती अंक आहे?
तीन.
तीन आहे.
पाच.
पाच म्हणजे संख्या ओळख आहे तुम्हाला, नाही का?
चार.
चार आहे ना?
चार.
हा, आता हे चार संख्या आहे, अंक आहे लिहिलेले, नाही का? आता चार वस्तू काढा बरं, चार वस्तू काढा.
एक, दोन, तीन, चार.
हा, तू काढ, चार काढ. चार, चार काढले. या चार मधून दोन गोटे आरवला दे. मोजून दे, मोजून.
एक, दोन.
दोन दे. हा, आता तुझ्याजवळ किती गोटे आहेत बघ बरं.
दोन.
दोन गोटे. पाच मणी घे. पाच मणी, पाच मणी मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच मधून तीन मणी मयुरीला दे. मोजून द्यायचं.
एक, दोन, तीन.
एक एक मोजून दे, एक एक मोजून दे. हा, एक ठेव.
एक, दोन,
तीन. आता उचलून तिच्या हातात दे. मयुरी, मोज ग, किती गोटे आहे? हा, मणी आहे.
एक, दोन, तीन.
तीन. तुझ्याजवळ किती मणी होते?
चार.
चार होते का? किती होते मयुरी?
पाच.
पाच मणी होते आकांक्षाजवळ. किती मणी दिली मयुरीला?
तीन.
आता तुझ्याजवळ किती मणी आहे?
एक, दोन.
दोन मणी आहे. मग आपण काय केलं इथं?
कमी.
कमी केलं. काय केलं?
कमी.
कमी करणे. कमी करणे म्हणजे वजा करणे. काय करणे?
वजा करणे.
हा, मोठी संख्या आहे ही पाच. पाच मणी होते, तीन मणी मयुरीला दिली. म्हणजे पाच मधून आपण किती कमी केलं?
तीन.
तीन कमी केलं. मग त्यांचं लेखन कसं करतात? हे वजाबाकी चिन्ह. पाच वजा
पाच वजा तीन.
तीन.
पाच वजा तीन.
हा, आता पाच मणी होते तिच्याजवळ. मग तीन मणी मयुरीला दिला जवळ दिल्यावर तिच्याजवळ किती मणी राहते?
दोन.
दोन. शाबास, दोन मणी. मग हे कोणती मांडणी झाली?
दोन.
आडवी मांडणी. आता याची उभी मांडणी कशी करतात? पाच वजा तीन बरोबर किती राहिले?
वजा दोन.
दोन. समजला? हा, आता वजाबाकी करताना मोठ्या संख्येतून लहान संख्या कमी करायचं. काय करायचं? हे किती आहे?
नऊ.
नऊ. नऊ बोट मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
दाखवा नऊ बोट. शाबास. आता नऊ मधून नऊ गोटे मोजूया आपण. काय मोजू? नऊ गोटे. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
10 आहे का तिथे?
नऊ.
नऊ आहे. नऊ मधून आपण चार मणी कोणाला दिला? अधिराला.
अधिरा.
मोज बरं अधिरा, किती मणी आहे तुझ्याजवळ गोटे?
एक, दोन, तीन,
चार. आता उरले किती? आरव, मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
किती मधून आपण कमी केलं?
नऊ.
नऊ मधून नऊ वजा किती?
चार.
चार. नऊ वजा चार म्हणजे किती राहिले? आरव, किती राहिले?
पाच.
पाच. समजला? समजला ना?